नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे अकरा हजार चारशे सात क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे सहाशे एकोणपन्नास क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे पाचशे एकाहत्तर क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे नऊशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर तीन हजार सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे सव्वीस रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव. आवक आहे तेरा क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये.